श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आपण या व्हिडिओमध्ये पितृदोष कसा काढायचा, पितरांना खुश व शांत कसे करायचे, घरच्या घरी कोणत्या सेवा करायच्या हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. या महिन्यात अठरा सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत pitrupaksha चालू होतो. पितृपंधरवडा म्हणजे काय, तर आपले पृथ्वीवरील मृत झालेले व्यक्ती किंवा मनुष्य ते मृत झाल्यावर पितृलोकात जातात असे गरुड पुराणात सांगितले आहे. त्यांनाच आपण पितृपंधरवडा असे म्हणतो. आपल्यातील पूर्वज, आई वडील, आजी आजोबा किंवा खानदानातील कोणी असो, त्यांचा मृत्यूनंतर ते पितृलोकात जातात आणि वर्षातून पंधरा दिवस ते पृथ्वीवर येतात आणि पंधरा दिवस ते पृथ्वीवर राहतात. त्यावेळेस पितृपंधरवडा चालू होतो. तर यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, पूर्वज पंधरा दिवस पृथ्वीवर आल्यावर आपल्याला काय करायचं, आपल्या घरात शांतता ठेवायची, त्यांचा शांतीपूर्वक मान सन्मान आपल्याला करायचा आहे. त्यांचं जे नातं आहे, जे वंश आहेत आपण, ते ते वंशज त्यांच्या घरी ते पु pitar जातात. ते घरी आल्यानंतर त्यांना आपल्याला आदर करायचा आहे. आपल्याला त्यांना म्हणजे आपल्या घरात त्यावेळेस पंधरा दिवस कुठलीही कटकट असता कामा नये. त्यामुळे आपले pitar जर आले तर ते आपल्या घरातील अन्न खाऊन तृप्त होतात आणि आशीर्वाद देतात. या उलट असं के या उलट आपण त्यांना पंधरा दिवसात आपण आपल्या घरी भांडणं केले, वादविवाद केला, अशांत राहिलं तर या उलट आपले pitar आपल्याला शाप देतात आणि निघून जातात असं सांगितलं जातं. आता पितरांची सेवा कोणती, त्यांना नैवेद्य कोणता द्यावा, त्यांना खुश कसे करावे हे आपण आता पाहूया. पितृदोषाचे लक्षणे काय, त्यांनी काय करावे. आपल्या पितरांनी आपल्या वंशासाठी आपल्या पितरांचा आपल्या वंशाकडून काहीतरी अपेक्षा असतात. त्या जर अपेक्षा भंग पावल्या तर pitar नाराज होतात आणि आपल्याला शाप देतात. त्यामुळे लग्न होत नाही, मूलबाळ होत नाही, संसार टिकत नाही, पैशासंबंधी अडचणी, आजारपण इत्यादी लक्षणे दिसत असतात. मग काय करायचं, पितृदोष कसा हा कमी करायचा किंवा पितरांना आपण कसे खुश करायचे ते आपण पाहणार आहोत. तर पितरांनी मनुष्यदेह सोडला आहे तर ते पृथ्वीवर कावळा पशुच्या रूपात, गायच्या रूपात आपल्या घरी येतात. त्यावेळेस त्यांना अन्न देऊन त्यांना आपल्याला तृप्त करायचे. प्रथम अन्नाच्या रूपात त्यांना आपल्याला पदार्थ, जे काही पदार्थ आपल्या पितरांना आवडत होते ते तुम्ही कावळ्यांना, गायींना किंवा अन्नदान म्हणूनही दान करू शकता. या पंधरवाड्यात दानधर्म, हवन, अन्नदान हे करायला खूप महत्त्व आहे. तर प्रश्न असा पडतो की तुम्हाला मंत्र येत नाही किंवा काही येत नाही तर काय करायचं? तर काळजी करायचं काही कारण नाही. तुमचे पूर्वज, तुमचे वंशज तुमच्या मनाचा भाव समजू शकतात. तुम्ही फक्त गाईला, कावळ्यांना आणि प्राण्यांना अन्न खाऊ घाला. तुमच्या मनाचा भाव तुमचे पूर्वज ओळखतात आणि ते अन्न ते ग्रहण करतात आणि ते तुम्हाला भरपूर असा आशीर्वाद देतात. मृत व्यक्तीची तिथी तुम्हाला माहीत नाही तर काय करायचं? तर मृत व्यक्तीची तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्याला तुम्हीच त्यांचं आपण पितरांना अन्न हे देऊ शकता. तर सर्व पितृ अमावस्या हा असा दिवस आहे ज्यांना कुठलीही तिथी माहीत नाही त्यांनी त्या दिवशी आपल्या पितरांचं करावे. या सर्वात महत्त्वाचं म्हणजे हवन कसं करावं. pitrupakshaत हवनाला खूप महत्त्व आहे. तर हवन घरच्या घरी कसं करायचं? तर प्रथम काय करायचं, वड, पिंपळ, आंबा, उंबर, चंदन या पाच झाडांच्या वाळलेल्या फांद्या आपल्याला घरी आणायचे. घरी आणल्यानंतर काय करायचं, त्यात आपल्याला काळं तीळ, हवनाला काळे तीळ खूप महत्त्वाचं आहे. काळे तीळ हे पितरांना शांत करतं म्हणून काळे तीळ हवनाला वापरतात. नंतर पितृ नंतर पितृदोषाचा त्रास घालवायचा असेल तर हवन हे कमीत कमी आपल्याला एक आठवडा तर करायचे. हे हवन आपल्याला कमीत कमी एक आठवडा करायचे. तर हवन कुंड लागल, हवन कुंडात काळे तीळ आणि गुळाचं चूर्ण घालायचे आणि आपल्याला एकशे आठ आहुत्या द्यायच्यात. प्रथम कुटुंबातील सर्व व्यक्तींनी एकत्र बसायचे, आपल्याला आठवडा करायचे. एक कुठला तरी तुम्ही वेळ निश्चित करा आणि त्या दिवशी तुम्ही सर्व कुटुंबातील व्यक्तींनी एकत्र बसायचे. नंतर आपल्याला पितरांना हात जोडून प्रार्थना आणि विनंती करायची की तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या ध्येयानुसार मी हे कार्य करत राहील. तुम्ही कुटुंबाचे वृद्ध वंशगत वंश वाढवा. आम्ही आमच्या परीने, आमच्या भक्तीने तुम्ही जो काही हा संसार चालवलाय तो आम्ही पुढे चालू. तुमची परंपरा, तुमची रूढी आम्ही पुढे अशाच चालू राहून देऊ. आम्ही तुमचा कुळाचार पाळू, अशी हात जोडून त्यांना विनंती करायची. मग त्यांना सांगायचं आहे की आमच्या मुलाबाळाचं लग्न जमत नाही, त्यांना मूल बाळ होत नाहीत, आर्थिक टंचाई आहे, या त्रासातून तुम्ही आम्हाला मुक्त करा, आम्हाला तुमचा आशीर्वाद द्या, काही चुकलं असेल तर माफ करा, असं आपल्याला त्यांना सांगायचं आहे. आणि प्रत्येक व्यक्तीने आठ आहुत्या द्यायचा आहे. आहुत्या देताना ओम पितृदेवता हे स्वाहा स्वधा म्हणजेच ओम पितृदेवता हे स्वधा म्हणजेच तुम्ही तुमच्या घरी सुखरूप जा अशा म्हणायचे. असा आठ वेळा आपल्याला आहुत्या द्यायच्यात. तर प्रत्येक घरातील प्रत्येकाने आपल्याला आठ आहुत्या द्यायच्या. तुमच्या घरात जर एखादं लांब राहत असेल किंवा बाहेरगावी असेल तर नाही आलं तरीही चालेल. तर मग आता काय करायचं आहे, आपल्याला गोरगरिबांना त्या दिवशी अन्न, वस्त्र, पैसा इत्यादी दान करायचे. आहुत्या टाकताना घरातील प्रत्येकाने आठ आठ आहुत्या द्यायच्यात आणि शेवटी जे शिल्लक राहील ते लास्ट जे राहीन त्यांनी सर्व त्या हवनात टाकून घ्यायचे. तर हवन करताना आपल्याला दक्षिण दिशेकडेच तोंड करायचं आहे, कारण पितरांची दिशा ही दक्षिण मानली जाते. तुम्हाला कुठलीही सेवा करायची तर तुम्ही दक्षिण दिशेलाच तुम्ही आपले तोंड करून ह्या सेवा करू शकता. आता हवन झालं, हवन झाल्यानंतर तुम्ही तुमच्या पितरांना काय अन्न आवडत होतं ते अन्न तुम्ही त्या दिवशी दान करू शकता. तुम्ही गाईला गोड पदार्थ त्या दिवशी दान करा. पानवच्या पा आता पानवट्याच्या ठिकाणी आपल्याला आता उंडे म्हणजे दह्या आणि भात ह्याचे सात उंडे करायचे आहेत आपल्याला. त्याच्यावर काळे तीळ टाकायचे, गुलाल टाकून नदीला जायचे. आता इथं कणकेचा दिवा लावायचा आहे आणि आपल्याला दक्षिणेकडे तोंड करायचे. दुसरा आपल्याला आता उपाय हा क दक्षिण दिशेला तोंड करायचे. आता हा उपाय आपल्याला पाण्यातच करायचा आहे. आता पाण्यात उभं राहायचं आहे आणि पाण्यात उभं राहून आपल्या पितरांना विनंती करायची की मी तुम्हाला जे काय अन्न देते ते ग्रहण करा, तुमच्या आत्म्याला शांती लाभो, तुमचा आशीर्वाद आमच्या कुटुंबावर असाच राहू द्या. मग हे उंडे आपल्याला पाण्यात माशाला खायला सोडून द्यायचे. मग काय करायचं, नंतर आपल्याला तर्पण करायचं. तर्पण करणं खूप सोपं आहे. आपल्या हातामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. पाणी भरून घेतल्यानंतर काळे तीळ, सुपारी आणि अक्षदा टाकायचे आणि हे पाणी आपल्याला हातात घ्यायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे आणि पितरांना तर्पण द्यायचं आहे. मी पितरांना तर्पण देतो असं म्हणायचं आहे आणि ते उजळीतलं पाणी खाली टाकायचं आहे. तुम्ही हे तीन वेळा किंवा एक वेळा करू शकता. तर आता ह्या पितृपंधरवड्यात तुम्ही कुठल्या सेवा करतात, तर ह्या पितरांसाठी तुम्ही गुरुचरित्र वाचा. मोहरीचा तेलाचा दिवा, आपल्याला कणकेचा दिवा करायचा आहे, त्यात मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेकडे लावून द्यायचा आहे. आणि दक्षिण दिशेला लावल्यानंतर हात जोडून डबल आपल्याला पितरांना प्रार्थना करायची की की तुमच्या कुटुंबातील मी आहे, मी तुमची खूप भक्ती करते, आमच्या कुटुंबावर तुमचा असाच हात राहू द्या, अशी व्यक् अशी प्रार्थना आपल्याला पितरांना करायची. दुसरा उपाय म्हणजे काय, गावरान गायीला नैवेद्य दाखवा, त्याने सुद्धा तुमच्या पितरांना सद्गती मिळते. विष्णू सहस्त्रनाम वाचा, महामृत्युंजय मंत्राचा तुम्ही जप करा. आता नंतर म्हणजे काय, पिंपळा पिंपळाच्या झाडाला दूध, पाणी, काळे तीळ, आद उदबत्ती, निरंजन लावा, यानेही पितरांना पितरांना सद्गती मिळते. हा उपाय खूप प्रभावशाली आहे, तुम्ही हा उपाय पण करा. ह्या पंधरवाड्यात तुम्ही सात्विक पद्धतीनं हा पंधरवाडा घाला. पंधरा दिवसावर तुम्ही शिवलिंगावर अभिषेक केला तरी चालेल. शिवलिंग शिवलिंगावर बेल अक्षदा व्हा. हे तुम्ही उपाय केले तरीही तुमच्या पितरांपासून थोडी तुम्हाला थोडी का होईना पण नक्कीच मदत मिळते. तुम्ही हे उपाय करताना दक्षिण दिशेला तोंड करूनच करायचे. आपल्याला कुठल्याही पितरांची सेवा करताना दक्षिण दिशेलाच तोंड असले पाहिजे. हे उपाय तुम्ही नक्की करा, तुमचा पितृदोष नक्कीच कमी होईल. तर हे काय झाले उपाय, हे उपाय करा आणि आपल्या जीवनात सुखी आणि आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.